नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला तुमच्या जीवनात एखादे चांगले किंवा वाईट कार्य करायचे असेल तर ते स्वतःच्या विचाराने व स्वतःच्या विचाराने करा. दुसऱ्याच्या विचाराने व मार्गदर्शनाने कराल तर स्वतः फसण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, तुम्हाला तुमच्या जीवनात एखादे चांगले किंवा वाईट कार्य करायचे असेल तर ते तुम्ही स्वतः विचारपूर्वक करा, त्याच्यात 10 वेळेस विचार करून करा. जर दुसऱ्याच्या विचाराने आणि मार्गदर्शनाने कराल तर मात्र स्वतः फसण्याची दाट शक्यता असते. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन सख्खे भाऊ होते. ते भरपूर त्यांच्याकडं जमीन गिमीन होती, सर्व काही होतं, मस्त त्यांचे सर्व काही व्यवस्थित चालू होतं. मात्र दिवसामागून दिवस गेले, दोघांचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर दोघं अलग अलग निघले. काही दिवसांनी अलग अलग निघले. अलग अलग निघल्यानंतर बाय बायस पडल्यामुळं अलग अलग निघले. अलग अलग निघल्यामुळं यांची मुलंसुद्धा मोठ्याला झाले. 10वी 12वीला यांचे दोघं मुलंसुद्धा गेले. सर्व काही व्यवस्थित चालू होतं. मात्र नंतर मग यांनी जमिनी वाटून घेतले आणि वाटून घेतल्यानंतर धुऱ्याच्या वादासाठी या दोघा भावाभावाचे वाद झाले. वाद चालू चालू होते, चालूच होते. एक दिवस यांचे वाद एवढे टोकाला गेले, या दोघा भावाभावात मारामारी झाली. मारामारी झाली तर याचाही मुलगा मारण्यास सामील झाला आणि याचाही मुलगा मारण्यास सामील झाला. असं सामील झाल्यामुळं काय झालं, दोघांची मुलं सामील झाले. सामील झाल्यामुळं या दोघांच्याही मुलावर आणि दोघांवरही गुन्हे दाखल झाले भावाभावावर, आणि दोघांवरही केस झाल्या आणि दोघंही कोर्टाच्या पायऱ्या चढू लागले. दोघंही कोर्टाच्या पायऱ्या चढू लागले. या कोर्टाच्या पायऱ्या चढण्यामुळं या दोघांच्याही मुलाचं आयुष्य आणि भविष्य खराब झालं. आणि एवढं यानं का केलं तर फक्त सांगू वांगीने या भावाभावानं केलं, एकमेकाला सांगू वाटल्यानं. त्याच्यामुळे दोघांचं असं आयुष्य, या दोघांच्या मुलाचं असं आयुष्य आणि भविष्य खराब झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की तुम्ही तुमच्या जीवनात एखादे चांगले किंवा वाईट कार्य करायचे असेल तुम्हाला तर ते स्वतःच्या विचाराने 10 वेळेस विचारपूर्वक करा. चांगले वाईट परिणाम त्या गोष्टीचा आणा आणि नंतरच ते कार्य करा. नसता असं माणसाचं आयुष्य भविष्य खराब होण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, एवढ्या ठिकाणी मला सांगायचं.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचाही काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून म्हणून एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पूर्ण ऐकल्याबद्दल.